सर्वांना माझा नमस्कार. मी मंजाबाई महादू नारखेडे विद्यालय रुईखेडे या शाळेत शिकते. ही शाळा म्हणजे माझं दुसरं घर. इयत्ता 5वी ते 10वी मराठी व सेमी इंग्लिश माध्यमात शिक्षण दिले जाते.
इथे अनुभवी व तंत्रस्नेही शिक्षक आहेत. प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष दिले जाते.
नाट्य, गाणी आणि चित्रकला. आमचे सुप्त कलागुण या शाळेत खुलतात.
पाण्याची सोय आहे आणि नवोदय स्कॉलरशिप परीक्षा करिता मोफत मार्गदर्शनही. भव्य क्रीडांगण आणि आधुनिक प्रयोगशाळा. आणि आमचं यश राज्यपातळीपर्यंत पोहोचलेलं.
आम्ही विद्यार्थ्यांचे भविष्य घडवितो. अगदी मनापासून.
माझी शाळा, माझं भविष्य. चला तर मग मंडळी, आजच आपण आपल्या गावातील मंजाबाई महादू नारखेडे विद्यालय, रुईखेडे, तालुका मुक्ताईनगर या शाळेत आपल्या पाल्याचा इयत्ता 5वी ते 10वी साठी प्रवेश निश्चित करूया.
सर्वांना आमचा अगदी मनापासून धन्यवाद.